नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. हा केळीचा घड हे शेतकरी जे आहेत ते वाघूर धरणाचं बॅकवॉटर आहे, हिवरखेडा बुद्रुक तिथले शेतकरी आहेत. तालुका आहे जामनेर, जिल्हा जळगाव, तिथले ज्ञानेश्वर वामन पाटील हे शेतकरी आहेत. आणि एक साधारणपणे सात महिने आज या बागेला पूर्ण होतात आहे banana house tissue culture केळी रोपांना. तर ह्या सात महिन्यातलं काय व्यवस्थापन केलेलं आहे पाटील साहेबांनी ह्याची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. माऊली, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
माझं नाव ज्ञानेश्वर वामन पाटील, हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, सगळं क्षेत्र किती आपल्याकडे?
सर्व क्षेत्र पाच एकर आहे माझं.
पाच एकर. त्यामध्ये आजच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत?
आजच्या घडीला म्हणजे तिकडं खालून मका आहे, वरती पण लहान केळीची लागवड केली, म्हणजे लहान आहे आता चालू सप्टेंबरमध्ये लागवड केली.
हम्म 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 हम्म
आणि पिलबाग ठेवला आहे बाजूला, आणि ही नव्हती मे महिन्याची लागवड.
हम्म बर बर. आणि हे जे क्षेत्र आहे त्यात पूर्वी काय होतं?
पूर्वी इथे <clears throat> केळीच होती, पण नंतर मी मका लावला होता त्याच्यावर आणि काही दिवस पडू दिलं, त्यांच्या खतं मी तर टाकले, नांगरून पडलेलं तसे.
बर, हां,
नंतर मग मे मध्ये लागवड केली.
बर. मग मका गेल्यानंतर हे क्षेत्र तयार करताना कसं कसं क्षेत्र तयार केलं थोडं सांगा की, म्हणजे काय काय केलं नेमकं क्षेत्र तयार करताना, नांगरणी काय काय केलं?
पहिल्याने खतांचे आपले शेणखतं टाकले गेले आणि ते त्या आठ ट्रॅल्या टाकल्या त्यांनी ती एकरी
शेणखत इसकटलं किती टाकले? आठ एकरी. आठ म्हणजे ह्याला सोळा ट्रॉयला टाकले,
आठ ट्रॅली.
मग हे दीड एकर आहे, सॉरी. हां,
नाही, एक एकर वरती काही दोन चार गुंठे, जास्त नाही, पाच बाय साडेपाच.
हो. अंतर आपलं पाच बाय साडेपाच अंतर आहे, त्यामुळे रोपांची संख्या जास्त बसते, बरोबर. हां, तर ह्याच्यामध्ये आठ ट्रेलर शेणखत टाकलं आणि त्यानंतर काय केलं पुढं?
हां, नांगरटीकडून थोडे दिवस जमीन तापली पाहिजे म्हणून या दिवस पडू दिली त्या त्याच्याबरोबर.
म्हणजे हे लागवडीच्या आधी किती महिन्यापूर्वी शेणखत घातलं होतं मग?
मी ते पाच पाच साडेपाच महिने पडले.
बापरे, हो.
मग नंतर
म्हणजे त्यावेळेस नाही घातलं, म्हणजे एकदम क्षेत्र तयार करायच्या वेळेस नाही, मागं एक चार पाच महिन्यापूर्वी टाकून दिलं.
नाही नाही हो, जमीन पण तापली पाहिजे ना.
हम्म
आणि त्याच्यानंतर मग नांगरटी करून मग नंतर नांगरटी ते पडलेलं राहिलं तपल्याखाली, आणि मग नंतर रोटो मारून त्याची बेड तयार केली,
हम्म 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 आणि लागवड केली.
असे नाजूक बेड. हां, मग नंतर रोपाची लागवड.
आणि मग मल्चिंगचा विषय काय नेमकं, काय कारण टाकलं?
मल्चिंग त्यावेळेस व्हायरस येऊन किंवा एखाद्याच काही रोगराई येऊन किंवा आच्छादन चांगलं असतं बा.
हम्म. हम्म.
पावसाळ्यात टाकला मी मल्चिंग, उन्हाळ्यात नाही टाकला.
पण पाऊस पडलाच नाही वाटत.
हां,
पाऊस कुठं पडला का पडला?
पडला होता.
पडला होता.
हां, जून जुलैमध्ये टाकला नंतर.
म्हणजे ख तणाचं व्यवस्थापन व्हावं, खुरपणाचा खर्च वाचावा, ह्या हिशोबाने तुम्ही इथं मल्चिंग पेपर केला होता.
हां हां, वाचावा. हो, म्हणजे दोन अडीच महिन्याची असताना टाकला होता पेपर आम्ही नंतर.
साधारणतः एवढ्या याला किती? हम्म, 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 हम्म. नंतर नंतर कसं टाकलं?
नंतर टाकला गेला. टाकला जातो ना वरतून क्रॅश पडला.
फाडून. अच्छा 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 अच्छा, असं केलं का?
टाकता येतो ना.
म्हणजे प- जेवढे रोपाची जागा आहे तेवढे फाडून परत टाकून दिलं असं हाताने फाडूनच.
चालू इच्छा टाकतात माणसं बरोबर टाकतात. पडला का टाकला मध्ये जातो बरोबर आणि रोप वरती येतो बरोबर.
हो, बर. एक नवीनच पद्धत अ, बघता आली की बाबा
अगोदर पण टाकता येतं आणि केळी अशी साधारण इथली असती तरी पण टाकता येते.
दोन महिने दीड महिन्याचे असताना पण.
हा, दोन महिन्याची अडीच महिन्याची असताना बी टाकता येते.
बर. आणि तुम्ही टाकला ते दोन महिन्यानंतर टाकला.
हो, दोन अडीच महिन्याची.
बरं, आत्तापर्यंत ह्या सगळ्या नियोजनामध्ये ह्या बागेला रासायनिक खतं किती वेळा दिलेली आहेत तुम्ही?
रासायनिक खतं मी दोन डोस केले.
हम्म. आत्तापर्यंत. आणि काय ड्रीप वळ ड्रिपचं जे आहे ते किती वेळा सोडतात तरी एक पंधरा दिवसात हप्त्यातून एक दिवस चालतो.
हा, ड्रिपनं नंतर मग ड्रिपने हप्त्यातून आठ दिवसातून नऊ दिवसातून आठ दिवसातून नऊ दिवसातून ड्रिप चालू.
आत्ता एक साधारणतः हे सात महिने होतात आहे. आत्ता बुंद्याची जर साईज बघितली तर हायेस्ट बुंद्याची साईज तुम्हाला कितीपर्यंत इथं बघता येतील? आठ
बुंद्याची साईज अठ्ठावीस तीस.
तीस इंचपर्यंत. आता जर बघितलं तर अं, एकदम चांगल्या पद्धती आणि तसं म्हणतं जमीन पूर्ण निसऱ्याची, एकदम एक नंबर जमीन आहे, एक नंबर.
हो
म्हणजे पाण्याचं तर काय सगळं इथं वाघोर धरणाचा बॅकवॉटरच आहे, पण अं, जर जमीन बघितली ना तर एकदम मुरमाड म्हणा किंवा हलकीच आहे, पण पण अं, निचऱ्याची आहे.
हो, चुनखड हलकी.
आणि निचऱ्याच्या जमिनीत अशी केळी यायला काहीच अडचण नाही. आज तर बघितलं तर दहा अकरा बारा फाण्या इथून पुढं दिसतील तुम्हाला. तर अं, हे सगळ्याला तुम्हाला जे इथलं मार्केट आहे ते लोकल मार्केट आहे का काय व्यापारी एक्सपोर्टचे पण येतात बॉक्सवाले पण?
एक्सपोर्टचे येतात, पण बाहेरचे जवळचेच व्यापारी पण येतात बाहेर इथे माल टाकण्यासाठी बाहेर कायम जवळचे.
हम्म. कायम. आणि ह्याचं कसं असतंय म्हणजे घडावर तोडतात का किलोवर का अखंड बाग असं ठरवतात, कसं बाग ठरवतात उगतात?
एक्सपोर्ट हा, उक्ता पण ठरवू शकतात ते.
हो.
जर केळी वाटली तर कोणी उक्ता देतं, नाही तर मग असं माल
आता हा जो पहिला प्लॉट होता आपला तो कसा म्हणजे काय कसं केलं आपण विक्री त्याची?
नाही, त्याची विक्री अशीच रेट जसे चालू होते त्याप्रमाणे व्यापारी येऊन आपण रेट ठरवायचा.
हा, दहा टन, चार टन, सहा टन असं.
हां, रेट ठरवायचे आणि माल गाडी टाकून पॅक करून जे टन भरायचं तेवढं आपल्या जे किंमत, हां, किंमत ठरवून घ्यायची अगोदर.
हां. हम्म, हम्म. द्यायचं तेवढंच तेवढंच. तर ह्या बागेमध्ये एक साधारणपणे आत्तापर्यंत काय रोपं असतील, मल्चिंग, कुठं खतं, काय ह्या गोष्टी एक सात महिन्यातला जनरली खर्च किती रुपये झाला असेल एवढ्या दोन हजार रोपांना, एक अंदाज सांगून द्यायचा.
हां, जनरली खर्च मी पासष्ट ते सहासष्ट हजार केला.
बर, म्हणजे बरोबर आकडा सांगता तुम्ही, एक हजाराचाच फरक, पासष्ट ते सहासष्ट हजार, म्हणजे एक साधारणतः साठ सत्तर हजार रुपयेपर्यंत आजपर्यंत खर्च आहे. अजून एक तीस हजार रुपये होईल.
हां,
शेवटपर्यंत होईल ना?
शेवटपर्यंत.
होईल ना? एक साधारणतः एक लाख रुपये पकडून चालू आपण, एक ते एक लाख वीस हजारापर्यंत जास्तीत जास्त जरी म्हटलं तर एक चांगल्या पद्धतीची बाग.
हो
आणि आता तर तुम्ही जुने शेतकरी पूर्वीपासून करताय, तुम्हाला आजच्या घडीला यातून किती टन माल निघेल असं वाटतं की बाबा आता तर काय झालेलंच आहे, आता हे एक पंधरा दिवसात ह्या सिच्युएशनला बऱ्यापैकी बाग दिसेल, एक पन्नास साठ टक्के दिसेल, वेन होईल फास्टमध्ये, माल फुगेल.
हो हो हो
आज अठ्ठावीस तीस इंचाचा बुंद आहे, पण एक जनरली तुम्हीच तुमच्या हिशोबाने सांगा, म्हणजे कसं असतंय शेतकऱ्यांनी तुम्हाला पण अंदाज आहे की बाबा माझा एवढा दोन हजारातनं किती तुटणं अपेक्षित आहे तुम्हाला?
हो हो किती क्विंटल माल निघेल पाहिजे?
हां,
जवळजवळ साडेतीनशे ते पावणे चारशे क्विंटल माल आपला जवळपास.
साडेतीनशे ते पावणे चारशे म्हणजे
साडेतीनशेच्या आसपास,
सदोतीस ते अडतीस चाळीस टनापर्यंत समजून चालू.
साडेतीनशे पावणे चारशेपर्यंत
पावणे चारशे म्हणजे म्हणजे तुम्ही क्विंटलचा हिशोब सांगता, पण मी टनात
क्विंटल.
पस्तीस चाळीस टन चाळीस
म्हणलं तर पस्तीस ते चाळीस टन समजून चाल, म्हणजे पस्तीस टनाच्या पुढं, बरोबर का चुकतंय?
दहा दहा क्विंटलचा एक टन असं धरून चाला.
हो,
हां, दहा क्विंटलचं एक टन म्हणजे टोटल टनात जर हिशोब काढला आपण तर बरोबर ना. रोपांची संख्या किती आहे? तुम्ही किती किलोनं घड धरताय सांगा फक्त तुमच्या हिशोबाने, फाण्या कमी करून.
दोन हजार. मी फण्या करू करू कमी करून जर म्हटलं तर एकोणीस वीसच्या रास
वीस न समजा, वीस न म्हणलं तर बे दोन्ही चार म्हणजे चाळीस टन धरून चाला, चाळीस टन. आणि साधारणतः दर काय लागेल अशी अपेक्षा तुम्हाला?
तर म्हणजे ते आता उन्हाळ्यातच समजेल.
तरी पण तरी पण लास्ट पण कमीत कमी
लास्ट पण आताच्या स्थितीमध्ये अठराशे दोन हजार ते पंधराशे मिळू शकतो.
दोन हजार म्हणजे एक सात ते आठ लाखाचा बाग होईल
हो, बिलकुल होऊ शकतो.
सरळ, कारण चाळीस टन जर म्हणलं तर पण दोन एक वीस रुपये.
भावावर आहे ते, भाव मिळाले तर बिलकुल होऊ शकतोय.
हो, एक साधारणपणे खर्च वजा जाता एक पाच सात पाच ते सहा लाख रुपये ते कमीत कमी जरी मिळाल तरी पाच ते सहा लाखाचा बाग होईल आरामात.
हो
आणि ह्याला महिने साधारणतः आज सात महिने झाले, अजून तीन साडेतीन महिन्यात तर हार्वेस्टिंगला येईल, बरोबर ना?
हो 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 हो.
म्हणजे साधारण. आणि ह्याची परत तुम्ही दुरी पकडता,
नाही, दुरी पण पकडतो आम्ही, पण आता ते पुढचा विचार पुढेच राहील, तो घ्यायची का नाही घ्यायची पैसे.
हां, हो, परिस्थितीनुसार निर्णय घ्यायचा.
हा,
तर ह्या पद्धतीची ही बाग आहे. ज्ञानेश्वर माऊली पाटील, गाव आहे हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर आणि जिल्हा जळगाव.
हिवरखेडा बुद्रुक.
धन्यवाद.